गुन्हेगारीमध्ये पहिल्या दहामध्ये महाराष्ट्रातील एकही शहर नाही, सर्वच राज्यामध्ये गुन्हे घडतात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. मुख्यमंत्र्यांच्या नागपुरामध्ये दंगल कोण घडवतंय, आदित्य ठाकरेंचा सवाल. नागपूर हिंसाचारानंतर प्रमुख आंदोलकाला अटक, फहीम शहीम खानला पोलिसांच्या बेड्या, पोलिसांकडून मास्टर माइंडचा शोध सुरू. संघ कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाही, नागपूर हिंसाचारावरती संघाचं स्पष्टीकरण, औरंगजेबाचा मुद्दा संयुक्तिक नसल्याचीही भूमिका. कॉल माझा नव्हता हा दावा खोडता आला नाही, प्रशांत नागपूर हिंसाचार संघाचं स्पष्टीकरण, इंद्रजित सावंत यांचा दावा. पुण्याच्या हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग, आगीमध्ये होरपळून चार कंपनी कर्मचाऱ्यांचा मृत्यू. अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवरती परतल्या, फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावरती यशस्वी लँडिंग, अखेर नऊ महिन्यांनी पृथ्वीवरती प्रवेश. राज्यभरामध्ये रंगोत्सवाची धूम, नाशिकमध्ये रहाड पंचमीचा खेळ, पंढरपूर शिर्डीमध्येही रंगांची उधळण. बावीस मार्चपासून I P एलचा धमाका, मुंबई इंडियन्समध्ये पाच तगडे खेळाडू, सर्वत्र मुंबईचाच बोलबाला.